राष्ट्रवादी गटाचे नेते सुरज चव्हाण आणि सना मलिक यांच्याकडून तळोदा येथे जाहीर सभा घेण्यात आली. तळोदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भाग्यश्री चौधरी यांच्यासाठी राष्ट्रवादीचे नेते मैदानात उतरलेत. खा कोणाच्या पण मटण मात्र बटन दाबा, राष्ट्रवादीच्या सुरज चव्हाण यांच्या मतदारांना साकडं घातलं. महायुतीत गेल्यानंतर देखील अजितदादांनी निधी कधीही कमी पडू दिला नाही, तर मुस्लिम आरक्षणा मिळावा यासाठी सर्वात आधी अजितदादा आग्रही होते. सुरज चव्हाण तळोदाचे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पद घेऊन थांबू नका, तर विधानसभेत देखील येण्याचा प्रयत्न करा, आमदार सना मलिक यांची प्रतिक्रिया. तळोदा नगरपालिकेचे राष्ट्रवादीचे उमेदवार भाग्यश्री चौधरी यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे सुरज चव्हाण, सना मलिक यांनी तळोदा येथे जाहीर सभा घेतली. राष्ट्रवादीची पहिली जाहीर सभा घेण्यात आली असून राष्ट्रवादीकडून देखील प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षांकडून प्रचाराला सुरुवात झाली असून आपापल्या नेत्यांना बोलून सभा घेतल्या जात आहे. तळोदा शहरात यावेळी बदल घडवायचा आहे, त्यामुळे मतदारांनी हा कोणाचाही मटण मात्र बटन दाबा घड्याळाचे अशा घोषणा राष्ट्रवादीचे नेते सुरज चव्हाण यांनी दिल्या. राज्यात सर्वात प्रभावी नेता म्हणून अजितदादा असून निधी देण्यात कुठलीही काटकसर करत नाही, तर मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देखील मागणी करणारा एकमेव नेता म्हणजे अजित पवार आहेत. त्यामुळे मतदारांनी राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्हावर समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केला. तर दुसरीकडे आमदार सना मलिक यांच्याकडून उमेदवारांना नगरसेवक किंवा नगराध्यक्ष होऊन थांबायचे नाही, तर विधानसभेत देखील नंदुरबारमधून राष्ट्रवादीच्या प्रतिनिधित्व यावं अशी इच्छा आमदार सना मलिक यांनी व्यक्त केली. जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या ताकद वाढत आहे. आता प्रचाराच्या मैदानात राष्ट्रवादी देखील उतरले असल्याने जिल्ह्यात तिरंगी लढत पाहायला मिळून येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
कुछ सालों में सिर्फ हमें नगर अध्यक्ष और नगर सेवक के रूप में नहीं चाहिए औरतें, अल्पसंख्यक भी खाली नगर सेवक और नगर अध्यक्ष के रूप में नहीं चाहिए. मैं इधर आई हूं ताकि आने वाले चार साल बाद हम ऐसे कुछ लोग उधर और पहुंचा पाए जो सना मलिक का आधा, कोई औरत हो, कोई अल्पसंख्यक से हो या कोई दोनों हो, ठीक है. तो हमें उस तरीके से ताकत लगानी आज नगर अध्यक्ष के लिए और आने वाले चार साल तक विधानसभा और पार्लियामेंट के लिए. आप सभी लोग ने इधर मुझे शांतिपूर्वक सुना, बहुत शांतिपूर्वक. कभी कभी मुझे ऐसा लगा कि आप सच्ची लाए गए हो, लेकिन आप सभी आए हो. जिस तरीके से आप लोगों ने मुझे इतने ध्यान से सुना, क्योंकि मैं कुछ लोगों के चेहरे लाइट के उसके बाद भी देखने जा चाह रही हूँ, लेकिन उनकी आंखें चमक रही है. तो बहुत बहुत शुक्रिया. वक्त का तकाजा है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. और घड़ी का बटन याद रखिए.